नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत देहू गावामध्ये. आपण माझ्या मागं बघताय संत तुकाराम महाराजांचं जे मंदिर आहे, त्या मंदिराचं महाद्वाराच्या बाहेर आता आपण आलेलो आहोत. संत तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. आज या पालखी संदर्भातली जी माहिती आहे ती आपणापर्यंत देणार आहोत. त्याचप्रमाणे त्यामुळं संपूर्ण पालखी सोहळा जर आपल्याला बघायचा असेल, देहू ते पंढरपूर 20 दिवस पूर्ण पालखी सोहळा आपल्याला आमच्या batmidotin या न्यूज चॅनलवर बघायला मिळणार आहे. त्यामुळं आजच आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. शेअर कोणाला करणार? तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक, आजूबाजूच्या आणि तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे पण नंबर्स असतील, व्हॉट्सअपवर असेल, फेसबुकवर असेल, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की त्यांनाही घर बसल्या पालखीचं, संपूर्ण पालखीचं दर्शन आपल्याला घेता येणार आहे.